तेव्हा त्या देवींची एक देवी बनते, तिचं नाव आहे चामुंडा. मूर्ती स्वरूपामध्ये महादेवाची पूजा ही कुठेही होणार नाही याचा सुद्धा श्राप. सतनमोज आदेश गुरुजी को आदेश, बड़े बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु मत्स्येंद्रनाथ बाबा को आदेश, सद्गुरु gorakshnath बाबा को आदेश, अलख निरंजन आदेश. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शाबरी कवच याबद्दल माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. पहा, अनेक ठिकाणी आपण पाहतो किंवा यूट्यूबवरती सुद्धा अनेक व्हिडिओ असे आहेत की ज्याच्यामध्ये शाबरी कवच किंवा शाबरी कवचबद्दल माहिती देण्याचा प्रयत्न हा केलेला आहे. बऱ्याचशा लोकांच्या दैनंदिन जीवनामध्ये शाबरी कवचाचा पाठ हा नित्य नियमाने केला जातो. इव्हन आपण यूट्यूब पाहत असेल तर अनेक यूट्यूब पाहणारे व्यक्ती सुद्धा शाबरी कवच हे डेली वाचत सुद्धा असते. मुळामध्ये आपण शाबरी कवच वाचत का आहोत याचा खऱ्या अर्थी प्रश्न आपण स्वतःच्या मनाला विचारणे महत्त्वाचं आहे. बरं, याचं उत्तर आपल्याला असं लागेल की शाबरी कवच वाचलेलं चांगलं असते, स्वतःसाठी चांगलं असते किंवा नाथपंथामध्ये शाबरी देवीचं महत्त्व आहे त्यामुळे आम्ही शाबरी कवच वाचत आहोत. याही पुढे जाऊन जर प्रश्न विचारला की शाबरी कवच बद्दल काय माहिती आहे किंवा शाबरी देवी नक्की काय माहिती आहे, तर याचं सुद्धा उत्तर आपल्या मनाला विचारताना आपल्याला जाणवेल की आपल्याला फक्त एवढंच माहिती आहे की शाबरी देवी आहे, नाथपंथातील देवी आहे, हे शाबरी कवच आहे, संरक्षणासाठी वापरतात. याच्या पलीकडे साधारणपणे कुठेही जास्त प्रमाणामध्ये याची माहिती आपल्यामध्ये नाही आहे. त्यामुळे बऱ्याचशा ठिकाणी मी स्वतःही अनुभवलेलं आहे की शाबरी कवच वाचनात असून सुद्धा बऱ्याचशा व्यक्तिरेखांना ते सिद्धही नाहीये आणि जशा किंवा ज्या अर्थी शाबरी कवच आपल्याला परतावा भेटायला हवा किंवा जे बेनिफिट मिळायला हवेत ते खऱ्या अर्थी दिसत नाहीत. मग याच्या मागे रिझन काय? यामागे रिझन असं आहे की याचे जे विधिवत नियम असतात ना, हेच मुळामध्ये आपल्याला माहीत नाही. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये मी या शाबरी कवचबद्दल माहिती देण्याचा पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. शाबरी कवच याची माहिती देण्यापूर्वी आपण शाबरी कवचच्या मुळाशी जाऊया. शाबरी कवच याचं जर मूळ आपण पाहिलं तर याच्यामध्ये सुद्धा भेद आहे. मुळामध्ये शाबरी कवच हे आपल्याला भृगसंहितेमध्ये जे भृगु ऋषीं विरचित आहे, भृगुसंहिता नामक ग्रंथ आहे, त्या ग्रंथामध्ये आपल्याला शाबरी कवच पाहायला मिळते. शाबरी कवच त्या ग्रंथामध्ये सुद्धा सर्वारिष्ट निवारण स्तोत्र म्हणून तिथे उल्लेख याचा येतो. मग हे भृगु ऋषी कोण? पहा, भृगु ऋषीने अनेक असे पवन पवित्र ग्रंथ लिहिले, त्याच्यामधीलच एक भृगुसंहिता म्हणून एक ग्रंथ त्यामध्ये येतो. आणि या ग्रंथाची विशिष्ट जर पाहिलं तर आत्ताचे जे ज्योतिषचारी आहेत किंवा जे ज्योतिष फलज्योतिष पाहणारे व्यक्तिरेखा आहेत तर यांना सुद्धा त्या ज्योतिष शास्त्र सांगताना किंवा फलज्योतिष हे देत असताना भृगसंहितेचा उपयोग हा निश्चितपणे होताना आपल्याला दिसतो. कारण या भृगसंहितेमध्ये भूतकाळ, वर्तमानकाळ, भविष्यकाळाचे अनेकशे भाकितं किंवा ज्योतिषशास्त्राला लागू होणारे अनेकशे सूत्रे यामध्ये सुद्धा आपल्याला आजही पाहायला मिळतात. मग हे भृगु ऋषी कोण? भृगु ऋषी हे ब्रह्मदेवाचे पुत्र मानले जातात. भृगु ऋषी म्हणजे हेच ते आहेत ज्यांनी त्रिदेवांची परीक्षा घेतलेली आहे. त्रिदेव म्हणजे कोण? ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांची परीक्षा घेताना याच भृगु ऋषींनी ब्रह्माला म्हणजे स्वतःच्या वडिलांना सुद्धा श्राप दिलेला आहे की संपूर्ण पृथ्वीवरती कुठेही तुझी पूजा होणार नाही, असा ब्रह्मदेवाला या भृगु ऋषींचा श्राप आहे. त्यामुळे आजही पृथ्वीतलावरती ब्रह्मदेवाचे कुठेही मंदिर नाहीत, ना की कुठे ब्रह्मदेवाची पूजा होते. अपवाद एखादं दुसरं मंदिर पूर्ण पृथ्वीवरती असू शकते, परंतु ब्रह्मदेव पूजनीय जरी असतील तरी या पृथ्वी तलावरती ब्रह्मदेवाची पूजा किंवा मंदिरे आपल्याला दिसत नाहीत. याही पुढे जाऊन विचार केला तर महादेवाची परीक्षा पाहताना सुद्धा याच भृगु महर्षींनी महादेवाला सुद्धा श्राप दिलेला आहे की महादेवाची जी काही पूजा या पृथ्वीतलावरती होतील ते सुद्धा फक्त लिंग स्वरूपामध्ये म्हणजे शिवलिंग स्वरूपामध्ये होणारे सर्व पूजा फक्त महादेवाची असतील, मूर्ती स्वरूपामध्ये महादेवाची पूजा ही कुठेही होणार नाही याचा सुद्धा श्राप हा महादेवाला आहे. त्यामुळे आपण जेवढ्या पृथ्वीतलावरती शिवलिंग पाहत आहोत किंवा महादेवाच्या जेवढ्या पूजा होतात शिवलिंगावरती होतात किंवा महादेवाच्या मूर्तीवरती कोणती पूजा विधिवत ही केली जाऊ शकत नाही. यानंतर जर तिसरा आपण पाहिलं तर विष्णू देवतेंची पूजा घेताना याच भृगु महर्षींनी विष्णू देवतेला सुद्धा छातीवरती लात मारलेली आहे, तीही समक्ष माता लक्ष्मीच्या पुढे. आणि आज ही विष्णू देवतेच्या छातीवरती ज्याला वक्षस्थल आपण म्हणतो, या वृक्षस्थलावरती जे पद्म दिसतात, चिन्ह दिसतात, ते सुद्धा याच भृगु महर्षींचे आहेत. नवे नवे याही पुढे जाऊन मित्र म्हणेल, जो बालाजी नामक जो अवतार आहे, ज्याला आपण तिरुपती बालाजीचा अवतार जो म्हणतो, हा विष्णूचा अवतार घेण्यामागे सुद्धा भृगु ऋषींचा खूप मोठा वाटा आहे बरं का. भृगु ऋषी जरी ब्रह्मदेव उत्पत्तीत जरी असेल तरी यांच्या नावाने जो पुढे वंश चालले गेला, म्हणजे भृगुवंशी ज्याला आपण म्हणूया, तर या वंशामध्ये निर्मित किंवा उत्पन्न झालेले सुद्धा संत महात्मा हे धुरंधर योद्धे तपस्वी परम तेजस्वी असे योद्धे या भृगुवंशामध्ये निर्माण झाले. एवढंच नव्हे तर सप्तऋषीतील ऋषी म्हणजे ऋषी जमदग्नी हे सुद्धा या भृगुवंशीच मानले जातात. इव्हन मित्र म्हणेल की परशुराम जो जमदग्नी ऋषींचा जो पुत्र आहे, ज्याला सप्तचिरंजीवमध्ये वरदान प्राप्त आहे, असे परशुराम स्वामी म्हणजे विष्णूंचेच परम अवतार हे सुद्धा हे भृगुवंशीच आहेत. याचा उल्लेख आज सुद्धा आपल्याला श्रीमद भागवत पुराणाच्या 9व्या स्कंदामध्ये किंवा खंडामध्ये आपल्याला सापडतो. जे परशुराम महाराज चिरंजीवी अवस्थेमध्ये असलेले आजही यांचं वर्णन महेंद्र नामक एका पर्वतावरती येतो. भगवद्गीतेच्या 9व्या स्कंदामध्ये भृगु ऋषींचं वर्णन काय आलेलं आहे किंवा परशुरामांचं की एवं भृगुष विश्वात्मा भगवान हरिहरेश्वर अवितर्य परभारम भुवहनम बहुशंत्रपाण. म्हणजे ते म्हणत आहेत की सर्व शक्तिमान असे विश्वात्मा भगवान श्रीहरींनी म्हणजेच कोण परशुराम महाराज हे या भृगुवंशांमध्ये अवतार ग्रहण करून पृथ्वीच्या ते तिथे विराजमान आहेत, म्हणजे कुठे महेंद्रगिरी पर्वतावरती. बरं, सांगण्यास तात्पर्य की ज्या भृगु महर्षींच्या वंशातनं किंवा ज्या भृगु महर्षींच्या खंडातून उत्पन्न झालेले जे शाबरी कवच असेल ते आपल्याला एवढं इझी किंवा सहजासहजी आपण कुणावरही उपयोग करता येईल किंवा त्याचा उपयोग इझिली आपल्याला होईल असं होऊ शकेल का? असो, आता याही पुढे जाऊन मित्र म्हणेल की मग देवी शाबरी कोण? पहा, शाबरी देवीचं वर्णन जर तसं पाहिलं तर कुंजिका देवी आणि शाबरी देवी हे जवळपास अंश स्वरूपी दुर्गा मातेचं मानले जातात. परंतु जर ग्रंथांचा संदर्भ जर आपण घेतला तर शाबरी देवी हे मुख्यत्वे चामुंडा देवीपासून उत्पन्न देवी मानली जाते. मग आता आपल्याला प्रश्न पडेल की देवी चामुंडा कोण? आता याचं उत्तर सुद्धा संक्षिप्तपणे मी तुम्हाला सांगत आहे. आपल्यामध्ये तीन देवी मुख्य मानले जातात, ज्याच्यामध्ये सरस्वती देवी, लक्ष्मी माता आणि महाकाली ह्या देवी तीन पद्धतीने मुख्यत्वे किंवा ह्या तीन देवी प्रत्येक विद्यावर्णांचं हे द्योतक मानले जातात. परंतु देवी लक्ष्मी असेल, सरस्वती असेल किंवा काली असेल यांच्या अंडरमध्ये सुद्धा काही देवी किंवा त्यांच्याच अंश येतात. आणि या तिन्ही देवी ज्या मुख्य प्रतीक आहेत त्याच्यामध्ये महाकाली, महासरस्वती आणि महालक्ष्मी अशा तीन देवींचा एक समुच्चय जेव्हा एकत्र येतो तेव्हा त्या देवीची एक देवी बनते, तिचं नाव आहे चामुंडा. आपण जो नवारण मंत्र म्हणतो ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, चामुंडाय विच्चे म्हणतो, मग ही चामुंडा नावाचा जो बीज मंत्र किंवा जो नवारण मंत्र ज्या देवीच्या नावाने चालतो ती देवी आहे चामुंडा. मग यातून आम्ही काय बोध घेतो तर महाकाली, महासरस्वती आणि महालक्ष्मी या तिन्ही देवींच्याही वरती कोण बसते तर ती देवी आहे चामुंडा. आणि या चामुंडा देवीचं एक अंश रूपी रूप आहे किंवा वर्णन आहे, ती देवी आहे शाबरी. नवे नवे काही ठिकाणी तर या देवी शाबरीलाच माता पार्वतीचं भिल्ल स्वरूपातील रूप या देवी शाबरीला सुद्धा मानतात बरं का. तर मग या शाबरी देवीचं जे बीज समुच्चय असलेलं जे मंत्ररूप आहे त्या मंत्ररूपांचंच नाव आहे शाबरी कवच. मग आता विचार करा, ज्या शाबरी कवचामध्ये बटुक भैरव, काल भैरव, शंखिनी, दक्षिणी, जारण, मारण, उच्चाटन, नवग्रह ह्या सर्वांना बांधून ठेवलेलं असेल, जे एका ब्रह्मास्त्रासारखे कार्य करणार असेल, मग ते आपण असेच जर वाचले तर ते आपल्याला फलित होईल का, की विधीपूर्वक केलेल्या वाचनाने आपल्याला फरक पडेल?
कारण हे देवी देवता असो किंवा देवदेवतेंचे कवच असो, ह्या कवचामध्ये जे मंत्र असतात त्याला अगोदर जागृत करावं लागते, तेव्हा हे रक्षण करण्याचं कार्य करतात. मग मार्केटमध्ये, युट्यूबमध्ये आपल्याला शाबरी कवच मिळतेच की, पण त्याच्यामध्ये फक्त शाबरी कवच दिलेलं आहे, हे जागृत कसे करायचे, त्याचा वापर कसा करायचा हे कुठे त्याच्यामध्ये माहिती दिलेली आहे. यासाठी गरज लागते एका गुरुची. पहा, मलाही अनेकशे व्हॉट्सअप रोज येतात. त्या आलेल्या व्हॉट्सअपमध्ये मुख्य जे प्रश्न असतात ते असतात, एक तर करणी गेलेली आहे, कुणी तर बाहेरचा तंत्र केलेला आहे, आम्ही स्वसंरक्षणासाठी कुटुंबाच्या रक्षणासाठी काय करू, किंवा बाहेर बाधा झालेली आहे, अशा जवळपास सर्रासपणे प्रश्न येतात. तर या सर्वांवरती मी आज तोडगा काढत आहे, जे स्वतःच्या संरक्षणासाठी, कमीत कमी तुमच्या स्वतःच्या आणि तुमच्या परिवाराच्या संरक्षणासाठी शाबरी कवच सिद्ध कसे करायचे यासाठी मी स्वतः त्याच्यावरती दीक्षा देणार आहे. हो, ही एक प्रकारची दीक्षाच असेल जी की ऑनलाईन पद्धतीने मी देणार आहे. आता या दीक्षेचं आपण स्वरूप समजून घेऊयात. ही दीक्षा कोण घेऊ शकते? ही दीक्षा ज्यांनी गुरु केलेला आहे आणि ज्यांनी गुरु केलेला नाहीये हे दोन्ही वर्गातील लोक ही दीक्षा घेऊ शकतात. ही दीक्षा घेतल्यावर तुम्हाला काय भेटणार आहे? ही दीक्षा घेतल्यावर प्रथम तर शाबरी कवच तुम्हाला समजून सांगितलं जाणार आहे. यानंतर रोज त्याचा विधी काय असतो, तो कसा करायचा हे समजून सांगितलं जाईल. संकल्प कसा करायचा हे सुद्धा याच्यामध्ये सांगितलं जाईल. कवच वाचताना काय कोणत्या गुप्त पद्धती असतात त्याचं सुद्धा वर्णन याच्यामध्ये मी सांगितलं जाईल. कवचाचे नियम काय, स्वसंरक्षणासाठी कवच कसं वापरायचं याचे सुद्धा नियम मी तुम्हाला याच्यामध्ये सांगणार आहे. निश्चितपणे याचा लाभ स्वतःच्या आत्मविश्वासात भर, मनामध्ये असलेली भीती जाणे, मनामध्ये जर चुकीचे अविचार येत असतील तर त्याच्यामध्ये मात होण्यास मदत होणार आहे. कारण तुम्ही पक्के झाला तर तुम्ही इतर लोकांचं संरक्षण करू शकता. त्यामुळे समजून घ्या, ही जी दीक्षा आहे ती स्वतःच्या आणि परिवाराच्या फक्त संरक्षणासाठी आहे. ही भूतप्रेत उतरवण्यासाठी किंवा घरातील बाधा दूर जाण्यासाठी ह्यासाठी दीक्षा नाहीये. प्रथम चरण आहे की आधी स्वतः सिद्ध होण्यासाठी दीक्षा मी तुम्हाला देत आहे. कारण तुम्ही इतरांकडे जावा, दुसरीकडे जाऊन बांधी करून घ्या, तिथे पैसे घालवा, मी हे सांगत नाहीये. तुम्ही स्वतः सिद्ध व्हा याच्यात हा शिकवण्याचा माझा पर्याय आहे. आपल्या युट्यूब परिवारातील सर्व सदस्यांना याचा लाभ व्हावा ह्यासाठी ही जी दीक्षा दिली जाणार आहे, जी ऑनलाईन असेल, याची दक्षिणा किंवा या दीक्षेची जे शुल्क असेल ते सुद्धा फक्त 501 रुपये मी याच्यामध्ये ठेवलेले आहे, जे की तुम्हाला गुगल पे, फोन पे करून स्क्रीनवरती जो नंबर दिसत आहे त्याच्यावरती करून तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. यानंतर तुम्हाला ऑनलाईन दीक्षा कोणत्या दिवशी दिली जाणार आहे याचा सविस्तरपणे आपले जे सदस्य या दीक्षेसाठी जॉईन होतील, या दीक्षेसाठी जे जॉईन होतील त्यांना आपण व्हॉट्सअपद्वारे सांगू की या दिवशी तुम्हाला ऑनलाईन दीक्षा दिली जाणार आहे. आता यामध्ये आणखीन एक प्रश्न येईल की गुरुजी, दीक्षा किंवा दीक्षेचे 501 रुपये दक्षिणा का? पहा, धर्मशास्त्रामध्ये कोणतंही ज्ञान असेल हे कधी फुकट नाहीये, ना कधी कधी फुकट घेतलं पाहिजे. पूर्वीपासून गुरु हा गुरु दीक्षेचा अधिकारी निश्चितपणे आहे. ह्या कलियुगामध्ये फ्री काय आहे? आपण 5वी 10वीच्या जर क्लासला जात असेल तर 5 ते 10 हजार रुपये आपण तिथे फी देतो फक्त एका वर्षाच्या शिकवणीसाठी. मग हे तर आध्यात्मिक क्षेत्राशी जोडलेलं आहे आणि याचा उपयोग जर तुम्हाला संपूर्ण आयुष्यासाठी होणार असेल तर ही दीक्षा घेतली पाहिजे आणि दिली सुद्धा गेली पाहिजे. त्यामुळे निश्चितपणे कुठे बांधी, तोडगे ह्या गोष्टीमध्ये न फसता मी तर तुम्हाला सांगेल, नाथ कृपेने स्वतःच काही गोष्टी सिद्ध करायला शिका. निश्चितपणे याच्यामध्ये मदत मी तुम्हाला करेल. आणि एवढं असून सुद्धा, तुमची इच्छा असून सुद्धा जर तुम्हाला ही दीक्षा घेताना कोणती अडचण येत असेल तर निश्चितपणे यकीन म्हणा, शुभ कार्यामध्ये अडथळे असतात. कारण हे कलियुग आहे. कलियुगामध्ये जे संत आहेत तसे रावण सुद्धा आहेत आणि चांगल्या कामाला जाताना आडवी येणारे काल नेहमी सुद्धा आहेत. त्यामुळे असो, ज्या व्यक्तिरेखांना या दीक्षेचा लाभ घ्यायचा आहे त्यांना अवश्यपणे दिलेल्या व्हॉट्सअपवरती संपर्क साधावा. व्हॉट्सअपद्वारे स्क्रीनशॉट तिथे पाठवून दीक्षेचं तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. आजच्या भागामध्ये शाबरी कवच याबद्दल मी जी काय माहिती देण्याचा प्रयत्न केला किंवा शाबरी कवच हे सिद्ध करण्यासाठी दीक्षा का महत्वाची आहे, गुरु का महत्वाचा आहे याबद्दल काही मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केला, हा आवडला असेल. शेवटी यातनं साध्य तरी एवढंच करायचं आहे की येणाऱ्या काळामध्ये स्वतः काही गोष्टी शिकून आधी स्वतः परिपक्व व्हा. जोपर्यंत आपण परिपक्व होत नाही ना, तोवर आपण इतरांची मदत करू शकणार नाही. आणि अशीच माहिती मिळण्यासाठी, नवीन नवीन माहिती ऐकण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जसा चॅनल तुमच्यापर्यंत पोहोचला, इतरांपर्यंत सुद्धा पोहोचले. तोपर्यंत आपली रजा घेतो. सतनमोजी आदेश, गुरुजी को आदेश, अलख निरंजन.